माझ्या भाषणाची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
निघ इथून.
वापरायचं आणि फेकून द्यायचं.
यही तो तेरी फैंटेसी थी.
आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत.
क्या ये क्या बकर?
अरे, डोक्यावरती जर का शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये? सत्ता प्राप्ती. काही जण तर म्हणतात की यांचा म मराठीचा नाही, म महापालिकेचा आहे.
तो इसमें गलत क्या है?
येतील मस्त श्रीखंड, बासुंदी, पोळ्या बिळ्या खातील आणि त्याला नवरा बायकोत भांडण लावून दुसऱ्या लग्नात जेवायला जातील. आमचा जय श्रीरामला विरोध नाहीये, पण भेटल्या म्हटल्यानंतर राम राम. जरा ते जय श्रीराम म्हणतायत ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय.
गजब टोपीबाज आदमी हो.
हमेशा चुनाव आता है तो माहौल गर्म होता है, जानकर भी अनजान होते. तो एक गद्दार काल एक बोललाय, जय गुजरात.
पीछे देखो, पीछे.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात, जय गुजरात.
अब बोल, अब बोल.
तसे हे गद्दार म्हणतात, उठेगा नहीं साला, कुछ भी बोलो, उठेगा ही नहीं. अरे, कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं?
अश्लील है ये लोंडा.